आज आमच्या येथे दत्त जयंतीच्या निमित्ताने मोफत लग्न सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या लग्न सोहळ्यासाठी आहेर करायचे आहे. सूचना नंबर दोन, या लग्न सोहळ्यासाठी अक्षदांची व्यवस्था नाही, तरी कुणी खडे मारायचे नाही. आणि सूचना नंबर तीन, लग्न लग्नानंतर जेवणाची व्यवस्था आपापल्या घरी केलेली आहे, ही लक्षात ठेवायची आहे. आता या ठिकाणी लगेचच लग्न सोहळ्याला सुरुवात होत आहे. नवरदेव मात्र इथलाच आहे, नवरी मात्र झोळे चंदनापुरीची आहे. तर या ठिकाणी लगेचच लग्न सोहळ्याला सुरुवात होत आहे. अ, अरे बाबा रे बाबा, अरे बाबा रे बाबा, काय सांगायचं मंडळी, नवरा असं भेटले मला काय सांगावं तुम्हाला, त्याचाही काय दोष आहे. चिकनी पोरगी दिसली, टपकन उठलं, बाशिंग बांधायला सुटलं. त्यालाही वाटलं आईस्ता बरमरस कोठे नाही घ्या, संधी साधून नाही का, परंतु त्याला काय माहिती रॉंग नंबर आहे म्हणून. आ, अरे बाबा रे बाबा, बाबा रे बाबा, येताना माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा यतन माझ यतन
बाबा रे बाबा, येताना माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा यतन माझ लगीन लावा,
येताना माझं लगीन लावा, आणि येताना माझं लगीन लावा.
माझ लगीन लावा, यतन माझ लगीन लावा,
अरे बाबा रे बाबा, येताना माझं लगीन लावा.
रे बाबा यतन माझ लगीन लावा,
बाबा रे बाबा, येताना माझं लगीन लावा.
माझ लगीन लावा.
आ, हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदीने उठा. काय म्हणतात महाराज? हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदीने उठा. म्हणजे यातला मेन प्रश्न आपल्याला अवगुण शोधायचा आहे. अवगुण कशाला म्हटले तर सांगू, सर्वजण या ठिकाणी खाली बसलेले आहे, परंतु शेवटच्या टोकाला मात्र एक जण उभंच आहे. महाराज म्हणतात तो त्यांचा दोष नाही, जोपर्यंत माणसाच्या अंगातला अवगुण जात नाही तोपर्यंत संतांच्या संगतीमध्ये कसं बसावं याची किंमत मात्र माणसांना कळत नाही. म्हणून हळद वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदीने उठा. आणि बाबा रे बाबा, काही असू लय खुश आहे बरं का नवर. नवर एवढं खुश आहे काय सांगायचं तुम्हाला, हाय का नाही?
काय सांगायचं?
बरं उठलं आणि सुटलं त्याला दाढी करायला पैसा नव्हता का म्हणून तसंच चाललंय तोंड घेऊन,
पोर पाहिली पळत आलं.
हाय का नाही? बाबा रे बाबा येताना माझा लगीन लावा,
बाबा रे बाबा येताना माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा येताना माझा लगीन लावा,
बाबा रे बाबा येताना माझा लगीन लावा.
आणि येताना माझं लगीन लावा, आणि येताना माझं लगीन लावा, बाबा रे बाबा येताना माझं लगीन लावा,
माझा लगीन लावा. माझा लगीन लावा. बाबा रे बाबा येताना माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा येताना माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा येताना माझा लगीन लावा.
नागवा नवरा नागवी नवरी, नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसले चराचरी. तुम्ही म्हणशाल महाराज तुम्ही काहीतरी वेगळं आगळं आणि विचित्र बोलायला लागले असा निश्चित तुमचा गैरसमज होईल मायबाप. परंतु जे शुद्ध नाथांच्या गाथ्यामध्ये आहे तेच सांगेन, म्हणून माझ्या माथ्यातलं कुठल्याही प्रकारचं सांगणार नाही, सांगण्याचा मला अधिकार नाही. भारूड भारूड म्हटलं की लोक सोंग ढोंग आणि करमणुकीचा प्रकार म्हणजे भारूड समजतात, परंतु सोंग ढोंग आणि करमणुकीचा प्रकार म्हणजे भारूड नाही. काही काही माणसं तर म्हणतात संप्रदायामध्ये सोंग घ्यायला परवानगी नाही, असं होतं तसं होतं, परंतु आम्हाला आमची माऊली परवानगी देते. काय परवानगी देते माऊली? जैशी भाऊरूपियांची राव राजा राणी, स्त्री पुरुष भाव नाही मनी, परिलोक संता गणेश सुहित करीदी. बहुरूपेच्या मनामध्ये ही स्त्री आहे का पुरुष आहे हा भेदभाव नसतो, परंतु तुम्हा संत महात्म्यांना सर्वांना एकत्रित आणण्याकरता हे बहुरूप घ्यावं लागतं. म्हणून हे नुसतं बहुरूप म्हणजे भारूड नाही. आणि जो नुसतं या वरच्या बहुरूपाला भुलतो ना मायबाप, तो गाढव असतो असे आमचे नाथ महाराज म्हणतात. कारण गाढवाला गाढवाला सोन्याच्या ताटामध्ये जेवायला वाढलं तरीही गाढव खात नाही, गाढवाला चांदीच्या ताटामध्ये जेवायला वाढलं तरीही गाढव खात नाही, आणि गाढवाला साधं पत्रोळीवरती जेवायला वाढलं तर गाढव काय करतं, अन्न खाली सांडतं आणि पत्रोळी उचलून घेतं. तसा आमचा समाज आहे. नाथ महाराजांनी सुंदर असा भागवत लिहिला. सोन्याच्या ताटामध्ये जेवायला वाढलं, आम्ही कधी भागवत वाचलं नाही, सोन्याच्या ताटामध्ये कधी जेवण केलं नाही. माऊलीने सुंदर अशी ज्ञानेश्वरी लिहिली, चांदीच्या ताटामध्ये जेवायला वाढलं, आम्ही कधी ज्ञानेश्वरी वाचली नाही, चांदीच्या ताटामध्ये कधी जेवण केलं नाही. पुन्हा नाथ बाबाने ही सोंगरूपी पत्रोळी तयार केली आणि त्यात रूपक असं अन्न भरलं. परंतु मायबाप आमच्यासारख्या गाढवाने ते अन्न खाली सांडलं आणि एकच डोक्यात ठेवलं. कसं नाचते कस साड्या फेडते, याला भारूड म्हणत नाही. काय भुलला शिवरली या रंगा, उसडोंगा परिरसन वेडोंगा. नुसतं वरच्या रंगाला भुलू नका मायबाप, आतमध्ये काय रस लपलं हे जाणून घ्या तर भारूड आहे. नागवा नवरा नागवी नवरी, कोण हा नागवा नवरा? जरी नाथांचे शब्द तुम्हाला ऐकायला विचित्र वाटत असले मायबाप, परंतु अर्थ फार मार्मिक आहे. एकदा की हा आत्मा हा देह या कुडीला सोडून गेला महाराज, या आत्म्याला कुठल्याही प्रकारचे कपडे नसतात, म्हणून महाराजांनी आत्म्याला नागवा नवरा आणि बुद्धीला नागवी नवरी अशी उपमा नाथ बाबाने दिली. म्हणून नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी. आणि बाबा रे बाबा, बाबा रे बाबा, यतना माझा लगीन लावा.
बाबा याचा माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा, यतना माझा लगीन लावा.
बाबा बाबा याचा माझा लगीन लावा.
यतना माझा लगीन लावा, आणि यतना माझा लगीन लावा.
माझा लगीन लावा. माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा, यतना माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा याचा माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा, यतना माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा याचा माझा लगीन लावा.
नागवा नवऱ्याने नवरी नेशिली, नागवा नवऱ्याने नवरी नेशिली, नागवा नवरीने नवरा वेडिला. हे पण तुम्हाला ऐकायला अवघड नाही का? परंतु नागवा नवरा म्हणजे संसार, नागवी नवरी म्हणजे माया. हा संसार नागवा म्हणजे मोकळा. किती करा रात्रंदिवसाचा करा मारा, तो संसार मात्र संपत नाही, असा कठीण संसार आहे. महाराजांनी सुंदर या संसाराचं वर्णन केलेलं आहे. संसार दुःख मूळ चौकडे विंगड,
संसार दुःख मूळ चौकडे विंगड.
विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ.
काम क्रोध लोभ सुनी पाठी लागली उडाळ.
काम क्रोध लोभने पाठी लागले ओढाळ.
कवना मी शरण जाऊ, दृष्टी होईल निर्मळ.
करुणा मी शरण जाऊ, दृष्टी होईल निर्मळ.
धर्म जागोत दैवाचा, जे बापर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम मी उपचारी.
त्याचे नाव धर्मदा घोष दैवाचा देतो नाभ उच्चारी. धर्मदा घोष दैवाचा
असा हा कठीण संसार महाराज, किती करा रात्रंदिवसाचा करा महाराज, तो संसार मात्र संपत नाही. तरी सुद्धा तुम्ही आम्ही या संसाराला मिनिटभर विसरत नाही आणि या संतांच्या संगतीचा लाभ घेत नाही, नाही का? मग मला सांगा, रात्रंदिवसाचे कबाड कष्ट करून तुमच्या आमच्या संगती शेवटच्या क्षणाला काय आहे हो? कवडी मात्र काहीच नाही. मग तुम्ही म्हणशाल महाराज असं का म्हणता कवडी मात्र संगती काहीच नाही म्हणून? हे मी माझ्या माथ्यातलं सांगत नाही, आमचे तुकडोजी महाराज गाथ्यातून सांगतात. काय सांगतात महाराज? ऐक मानवा भाई, तू राम नाम घेई, नरासारखा नर जन्मा तू आला संसार. गेरे गेरे हरी नाम गे, माया सारी सोडून दे. गेरे गेरे हरी नाम गे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतो धाई धाई. संसाराच्या पायी आ, संसाराच्या पायी, संसाराच्या पायी आ, संसाराच्या पायी.
संसाराच्या पायी रे संसाराच्या पायी, संसाराच्या पायी रे संसाराच्या पायी,
संसार केला घाई, साऱ्या अंगाची झाली लाई. संसार केला घाई, साऱ्या अंगाची झाली लाई. आयुष्य गेले हातपाय थकले, मुखी राम नाम नाही ना. गेरे गेरे हरी नाम गे, माया सारी सोडून दे. गेरे गेरे हरी नाम गे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतो धाई धाई. संसाराच्या पायी आ, संसाराच्या पायी, संसाराच्या पायी आ, संसाराच्या पायी.
संसाराच्या पायी रे संसाराच्या पायी, संसाराच्या पायी रे संसाराच्या पायी.
आ, काय म्हणले महाराज? संसार केला घाई, साऱ्या अंगाची झाली नाही, आयुष्य गेले हातपाय थकले, मुखी राम नाम नाही. महाराज तुम्ही आम्ही राम नामाला विसरलो, पण त्या संसाराला मात्र भेटण्यावर विसरत नाही. का विसरत नाही? रात्रंदिवसाचा कबाड कष्ट करतो, कशासाठी करतो? पैशासाठी करतो, नाही का? परंतु महाराज दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, तू म्हणशील पैसा अडका, हा येथेच राहील सडका. तू म्हणशील पैसा अडका, हा येथेच राहील सडका.
आ तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा
मेल्यावरती आपल्या बरोबरी एक मातीचा मडका. गेरे गेरे हरिनाम गे, माया सारी सोडून दे. गेरे गेरे हरिनाम गे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतो धाई धाई.
संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी.
संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी
काय म्हटले महाराज? तू म्हणशील पैसा अडका हा येथे तर राहील सडका, मेल्यावरती आपल्या बरोबर एका मातीचा मडका. बाबा हा पैसा लाखो रुपये कोट्यवधी करोड रुपये कमवला महाराज, पत्तेच्या कॅट सारखा हा पैसा तुम्हाला आम्हाला इथे पिसायचा आहे आणि इथंच नेऊन ठेवून निघून जायचं आहे. म्हणून महाराज कोट्यावधी रुपये करोड रुपये कमवले, कवडी मात्र तुमच्या आमच्या संगती नाही. तरी सुद्धा तुम्ही आम्ही पैसा कमवल्याशिवाय राहत नाही. कशासाठी? आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या बायका पोरांसाठी नाही का? परंतु महाराज तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, मेल्यावरती मडके फोडतील तुझ्या डोक्यावर. गेरे गेरे हरी नामगे माया सारी सोडून दे, गेरे गेरे हरी नामगे माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला तू रडतो धाई धाई. संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी.
संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी.
काय म्हटले महाराज? तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, मेल्यावरती मडके फोडतील तुझ्याच डोक्यावर. बाबा हे बायका पोरं सुद्धा तुमची नाही. ते मशाल महाराज असं का म्हणता बायका पोरं तुमची नाही म्हणून? नाही का? अरे पोरं तर तुमची नाहीच, पण बायको सुद्धा तुमची नाही. खरे का खोटा आजीबाई? आजीबाई बायको सुद्धा तुमची नाही. ती मशाला महाराज असं का म्हणते बायको तुमची नाही? अरे जर बायको तुमची असती तर म्हातारपणाला म्हातारा म्हातारीची वाटणी झाली नसती. थोडक्यात सांगू, दोन मुलं वेगळी निघाली, वेगळी. एकाने म्हातारा वाटून घेतला महाराज, एकाने म्हातारी वाटून घेतली महाराज. इकडच्या वाट्यावर म्हातारा बसायचा, इकडच्या वाट्यावरती म्हातारी बसायची महाराज. एकमेकाच्या तोंडाकडे ती म्हातारा म्हातारी टुळटुळा माकडासारखं एकमेकाच्या तोंडाकडे पाहायची, तर एकमेकासंग बोलायला सुद्धा परवानगी ठेवली नाही बोलायला. आहे का बायको तुमची? काय म्हणायची ती म्हातारी सांगू आजीबाई? म्हातारी काय म्हणायची सांगू? चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची.
चोरी झाली तुला बोलण्याची, वाट मला सांगण्याची, लाज
चोरी
लाज वाटे मला सांगण्याची, हो लाज वाटे मला सांगण्याची.
वाटे
महाराज, जे बायका पोरं सुद्धा तुमची नाही तरी सुद्धा या बायका पोरं रात्रंदिवसाचे कबाड कष्ट करतो, पैसा कमवतो, घरदार बांधतो, नाही का महाराज? परंतु महाराज म्हणले अरे बाबा ते घरदार सुद्धा तुमचं नाही. सांगू, तू म्हणशील घरदार हे थेच राहील सार, तू म्हणशील घरदार हे थेच राहील सार, मेल्यावरती आपल्या बर मेल्यावरती आपल्या बरोबरी.
तू म्हणशील घर
तू म्हणशील घरदार हे थेच राहील सार, तू म्हणशील घरदार हे थेच राहील सार, मेल्यावरती मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर. गेरे गेरे हरिनाम गे माया सारी सोडून दे, गेरे गेरे हरिनाम गे माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला तू रडतो धाई धाई. संसाराच्या पायी संसाराच्या पायी, संसाराच्या पायी, संसाराच्या पायी.
संसाराच्या पायी, संसाराच्या पायी, संसाराच्या पायी, संसाराच्या पायी.
खाली बसा. असं जर कार्यक्रमातून मधून उठले ना तर महाराज तुम्हाला काय म्हणतात सांगू? हरिनामाला विसरली गाढव कुंभाराची झाली,
हरिनाम विसरली गाढव कुंभाराची झाली.
हरिनामाला विसरली गाढव कुंभाराची झाली,
हरिनाम विसरली गाढव कुंभाराची झाली.
गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली.
गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली.
हरिनामाला विसरली गाढव कुंभाराची झाली,
हरिनाम विसरली गाढव कुंभाराची झाली. हरी
हरिनामाला विसरली गाढव कुंभाराची झाली. एकला दोनला मधून कार्यक्रमातून उठायचं नाही, लक्षात ठेवा. जर का तुम्ही आज त्यामधून उठून पळाल्या त्याला महाराज काय म्हणतात सांगू? कोणला मधून उठणाऱ्यांना, तुम्हाला नाही. जे मधून उठून एका अर्धी बाजूला जाती त्यांच्यासाठी आहे बरं का. जे उठून मधून बाजूला गेले ना महाराज, त्यांना महाराज काय म्हणतात सांगू? आता हिला कसलं चोळी लुगडा, काय म्हणतात महाराज? आता हिला कसलं चोळी लुगडा, थोडं थोडस पुढं बोलतो, माझ्या मनाचं काहीच नाही, शुद्ध गाथ्यातलं आहे, पण बोलायला ऐकायला थोडं अवघड आहे. काय म्हणतात महाराज पुढं सांगू? हिला कसलं चोळी लुगडा, हिचा सदा कदा डोंगान उघडा. ऐकायला थोडं अवघड वाटलं माई बाप, परंतु लक्षात घ्या महाराज, जो या संतांच्या संगतीमधून मधून उठून पळतो तो या हरिनामा वाचून वंचित पडतो. मग त्याचं डोंगान उघडं पडतं. कशामुळं? हरिनामाला विसरली गाढव कुंभाराची झाली,
हरिनाम विसरली गाढव कुंभाराची झाली.
हरिनामाला विसरली गाढव कुंभाराची झाली,
हरिनाम विसरली गाढव कुंभाराची झाली.
गाढव कुंभाराची झाली, गाढव कुंभाराची झाली,
गाढव कुंभाराची झाली. गाढव कुंभाराची झाली.
आम्हाला विसरली गाढव कुंभाराची झाली,
हरिनाम विसरली गाढव कुंभाराची झाली. हरिनाम गाढव कुंभाराची झाली.
हरिनामाला विसरली.
हरी नामाला विसरली गाढव कुंभाराची झाली. हरी नामाला विसरली गाढव कुंभाराची झाली.
काय सांगतो तो महाराज मी? तू म्हणशील घरदार हे थेच राहील सार, अरे मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर. बाबा दहा लाखाचा बंगला बांधला, वीस लाखाचा बांधला, पन्नास लाखाचा बंगला बांधला, तुमचा नाही. काय म्हणतात महाराज? अरे दहा लाखाचा बांधला, वीस लाखाचा बांधला, पन्नास लाखाचा बंगला बांधला महाराज, त्या पन्नास लाखाच्या बंगल्यामध्ये तुम्ही आम्ही दोन दिवसाचे पाहुणे आहोत. म्हणून पन्नास लाखाचा बंगला तुमचा आमचा शेवट करणार नाही. शेवट करणारा बंगला गावाच्या बाहेर, तीन पत्र्याचा बंगला तुमचा आमचा शेवट करणार आहे. म्हणून पन्नास लाखाचा बंगला बांधला माझा माझा म्हणू नको, छातीला पडू नको. मग तुम्ही म्हणशाल महाराज तुम्ही एवढं सांगता, मग हा संसार करायचाच नाही का? आमचे सेना महाराज म्हणतात अरे बाबानो, संसाराला सोड म्हटल्याने तुम्ही तुम्ही आम्ही संसाराला सोडू शकत नाही. आणि संसार सोडायचा असंही नाही, पण या संसारामध्ये राहून जर तुम्हाला सुखाची प्राप्ती पाहिजे असेल ना तर काय कर, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जाळातील पापाचे, पर्वत जाळातील पापाचे, पर्वत जाळातील पापाचे घेता
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जाईल पापाचे, पर्वत जाईल पापाचे, पर्वत जाईल पापाचे.
महाराज संसारामध्ये तुम्हाला सुखाची प्राप्ती प्राप्ती पाहिजे असेल तर महाराज त्या भगवंताचं नाम तुम्हाला आम्हाला घेतल्याशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. आणि एवढंच सांगून जर महाराज तुम्ही त्या भगवंताचं नाम जर मुखामध्ये घेतलं नाही, रात्रंदिवसाचे कबाड कष्ट केले महाराज, किती मोठे झाले ना, तर आमचे तुकडोजी महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतात, तुकड्या म्हणे घोडे हत्ती त्याची तिलाच होईल माती, तुकड्या म्हणे घोडे हत्ती त्याची तिलाच होईल माती, रावण मेला लंका जळाली तशीच होईल गती, गरे गरे हरी नाम गे माया सारी सोडून दे, गरे गरे हरी नाम गे माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला तू रडतो धाई धाई, संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी संसाराच्या पायी.
संसाराच्या पायी रे, संसाराच्या पायी, संसाराच्या पायी रे, संसाराच्या पायी.
कोणत्या विषयावर आपण एवढं बोललो महाराज? नागवा नवरा म्हणजे संसार या विषयावर आपण एवढं बोललो नाही का? आता नागवी नवरी म्हणजे माया. जोपर्यंत तुम्ही या मायेमध्ये गुरफाटले महाराज तोपर्यंत ही माया एवढी कठीण आहे ना, इतकी माया कठीण आहे महाराज. सर्वांना माहित होतं दत्त जयंतीच्या निमित्ताने इथे भारूड आहे, जाहिरात केलेली आहे, जिकडं तिकडं मोबाईलवरती सगळं फिरवलेलं आहे, बरोबर?
कार्यक्रम उद्याचा होता तो आज.
लक्षात घ्या. तरी पण त्याच्यावरती मला आल्यापैकी मला पाहायला मिळलं की आदल्या दिवशी नियोजन केलेलं आहे, एक दिवसाच्या फरकामुळे काही कारणास्तव, बरोबर? तरी पण मला सर्वांना माहीत होतं, तरी पण माणसाने आपापल्या घराला राखण राहिले, परंतु घर सोडण्याचा प्रयत्न केला नाही. लक्षात ठेवा. म्हणजे का गुरफडले? मायेच्या मोहामध्ये गुरफडलेले आहे माणसं, लक्षात ठेवा महाराज. जोपर्यंत तुम्ही या मायेला बाजूला सारू शकत नाही तोपर्यंत ही माया एवढी कठीण आहे महाराज. या संसारामध्ये गुरफाड गुरफाड तुम्हाला घरीच मारील, म्हणून या संतांच्या संगतीचा लाभ घेऊ देत नाही, अशी कठीण माया आहे. म्हणून नागवा नवऱ्याने नवरी नेशिली, नागवा नवरीने नवरा विडला. या मायेने तुम्हाला आम्हाला घट्ट गोरफाड गोरफाड घेतलेला आहे, कळालं? आणि बाबा रे बाबा, त्याच्या डोक्यात एकच खटका, दीड तास झाला लग्न लागाना, हाय का नाही? तेव्हा कसं माकडं ते लहान पोराच्यावर हाय का? बाबा रे बाबा याचा ना माझा लगीन लावा,
बाबा रे बाबा येताना माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा याचा ना माझा लगीन लावा,
बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा,
याचा ना माझा लगीन लावा, याचा ना माझं लगीन लावा.
माझं लगीन लावा, माझं लगीन लावा.
अरे बाबा रे बाबा याचा ना माझा लगीन लावा,
बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा याचा ना माझा लगीन लावा.
ए बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा.
परंतु नाथ महाराज म्हणतात कोणतं लग्न लावायचं, कोणाशी हात जोडायची, कोणता हार घालायचा. मग ते म्हणशाल महाराज असं का म्हणता कोणतं लग्न लावायचं? म्हणजे तुमच्या मनामध्ये एक असेल की एकमेकाचं लग्न लावायचं नाही का? इथं कोण आहे नवरी नवरी आहे म्हणजे एकमेकाचं लग्न लावायचं असं तुमच्या मनामध्ये असेल नाही का? परंतु महाराज म्हणतात यांच्याशी लग्न लावायचं नाही, मग कोणाशी लग्न लावायचं? यांच्याशी मग लग्न लावायचं कोणाशी? या आत्म्याचं लग्न परमात्म्याशी लावा. आत्म्याचं लग्न त्या परमात्म्याशी लावा सांगितलं, भगवंताला आपलंच करून सांगितलं, एक रूप व्हायला सांगितलं, म्हणून लग्न यांच्याशी लावायचं नाही. आणि एकदा की महाराज लग्न लावायचं म्हटलं की एकमेकाशी हात जोडणं आलं नाही का? परंतु महाराज म्हणतात यांच्याशी हात जोडायचे नाही, मग कोणाशी हात जोडायचे? कोणाशी जोडायचे महाराज? यांच्याशी. मग हात जोडायचे कोणाशी? हात जोडून देवाची भक्ती करा, हात जोडून त्या भगवंताला शरण जायला सांगितलं, भक्ती करायला सांगितलं, म्हणून यांच्याशी हात जोडायचे नाही. आणि एकदा की एकमेकाचे जोडलेले हात सुटले रे सुटले की तुम्ही आम्ही काय करतो, एकमेकाच्या गळ्यामध्ये सुंदर असा फुलांचा हार घालतो नाही का? परंतु महाराज म्हणतात तो दीड तासामध्ये सुकणारा फुलांचा हार घालायचा नाही, मग कोणता हार घालायचा? कोणता हार घालायचा महाराज? दीड तासामध्ये सुकणारा फुलांचा हार घालू नको, एकशे आठ मण्याची पवित्र तुळशीची माळ घाला. काय करायला सांगितलं? एकशे आठ मण्याची पवित्र तुळशीची माळ घाल बाबा. अरे शेवटच्या क्षणाला बहिणीने बांधलेला प्रेमाचा करगुटा तुमच्या आमच्या संगती नाही, परंतु पवित्र तुळशीच्या माळीला शेवटच्या क्षणाला कोणी हात लावणार नाही. मग मला सांगा, पवित्र तुळशीची माळ तुमच्या आमच्या संगती तिथीच का तुम्हा मला आवडत नाही हो? माणसं एवढं चित्र आहे महाराज, मेल्यावरती तुळशीचा पाला तोंडामध्ये कोंबतात, पण जिवंतपणे पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घालत नाही, नाही का? मला सांगा, अरे दारू पिऊ पिऊ मेला त्याच्या तोंडामध्ये तुळशीचा पाला कोंबला महाराज होईन की त्याचा आत्मा पवित्र नाही व्हायचा, लक्षात ठेवा. अरे मेल्यावरती तुळशीचा पाला तोंडामध्ये कोंबण्यापेक्षा पवित्र तुळशीची माळ घालून या आत्म्याला या देहाला पवित्र बनवा, कळालं? आणि बाबा रे बाबा, बाबा रे बाबा यतना माझा लगीन लावा,
बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा,
यतना माझा लगीन लावा, आणि यतना माझा लगीन
माझं लगीन लावा, यातन माझं लगीन लावा.
अरे बाबा रे बाबा याचा ना माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा याचा ना माझा लगीन लावा.
बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा.
मंडळी, लग्न सोहळा त्या ठिकाणी शॉर्टकटमध्ये संपलेला आहे. आता या ठिकाणी नाव घेण्याचा कार्यक्रम होणार आहे. तरी पहिल्या प्रथम आमचे कारभारी नाव घेतील, नंतर मी घेते. घ्या कारभारी.